श्री स्वामी समर्थ. येणाऱ्या निवडणुकीला जर तुम्ही मतदान करत असाल तर सावधान. मतदान करण्या अगोदर मी हा एक व्हिडिओ तुम्हाला दाखवत आहे, हा नक्कीच एकदा बघून घ्या, नंतर विचार करा की मला मत कोणाला द्यायचे आहे. राष्ट्रवादी काँग्रेस, शरद पवार काँग्रेस पक्ष, काँग्रेस पक्ष, शिवसेना पक्ष ह्यांना जर आपण वोट देत असाल तर हा व्हिडिओ एकदा जरूर पहा, नंतर विचार करा की मला वोट द्यायचा आहे की नाही द्यायचा.
संध्याकाळी तुम्ही आता ते स्वामी बिमी जोरात चालू आहे. रोज काय ते तो कपड्यात कमी कपड्यात माणूस दिसतो. आपला नवरा आपला मुलगा असं फिरला घरात तर चालेल काय संध्याकाळच्या वेळेला? पण आपल्याला वाटतं स्वामींनी सगळी स्वामींची कृपा. मग पन्नास वर्ष शरद पवारांनी राजकारण केले काय ते असंच केलं? काय योजना बिजना राबवल्या नाहीत, शाळा उभ्या केल्या नाहीत, कर्जासाठी बँकांना निर्माण केल्या, काय केलं काय मग? जे करेल ते स्वामी करेल. कोण टीव्हीवरनं सांगते, एक तो नटी आहे अशोक सराफची बायको, की वरतून उडी टाकली तरी स्वामी वापर वा, वाचवतील. मग हिलाच ऑलिम्पिक मध्ये पाठवलं पाहिजे होतं ना उड्या मारायला. ओ हे म्हणजे हिंदुत्व, याच्यापेक्षा हिंदुत्व बाहेर काय नाहीये. एकदा तुम्हाला भ्रमिष्ट करायचं देव धर्म संस्कृतीच्या नावाने आणि नंतर जितकी लूटमार करता येईल तेवढी करायची, हा त्यांचा उद्देश.
नाही. पण एवढ्या मोठ्या सभेत आपल्या स्वामीबद्दल अशब्द वापरले आणि स्वामीबद्दल असे विचार त्यांनी एवढे महासभेत वापरले, एवढे मोठे गणनेता तिथं सभेत बसले होते, त्यांनी हे कसं कसं ऐकून घेतलं हे मला अजून समजलं नाही. का कोणाला असं वाटलं नाही की आपल्या देवी देवतांबद्दल असा हा माणूस का बोलतो? तुम्ही एवढ्या खालच्या पा पातळीवर पडणार असं मला वाटलं नव्हतं. अरे तुम्ही खरंच हिंदू आहात ना? तुमच्यामध्ये हिंदूचा रक्त आहे की नाही हे आता मला शंका वाटू राहिली आहे. स्वामी भक्ता हो, तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ पाठवा, ज्या कारणे ह्याच्यानंतर स्वामीबद्दल जर कोण बोलला तर आम्ही त्याला धडा शिकू आणि ह्या व्यक्तीलाही धडा शिकू, अशी माझी तुम्हाला कडकडून विनंती आहे. श्री स्वामी समर्थ.